Good morning guys. तर बघा आज सकाळ सकाळीच पाऊस चालू झालेला आहे. हे बघा साडेसात वाजले ते आत्ता आणि पाऊस चालू झाला आहे. तुमच्या इकडं आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा पाऊस. हे बघा पावसाळ्यात लागलाय पाऊस. हे बघा हे बघा टेरेसवरनं कसा पाऊस येतो पायऱ्यावरनं असा पाऊस चालू आहे. असं कडून निघून बाहेर जातोय. असं वाटायला लागलंय की पावसाळ्याचा दिवस म्हणजे अर्ध झाल्यात. मे महिना आहे पण असं वाटायला लागलंय पावसाळ्याचे दिवस अर्ध झाल्यात. तर किती पाऊस पडायला लागलाय बघा. म्हणजे चांगली गोष्ट आहे, पण कसं जूनमध्ये प सुरुवात केली ना आणि जरा भारी वाटतंय. मे महिन्याचे चार दिवस उन्हाचं थोडंसं घ्यायला अजून जरा आनंद मिळाला असता म्हणून आम्ही शेतात गेलतो. पण ह्या कारणामुळेच आम्ही शेतात ना माघारी आलो. सिया विहान पण बाहेर फिरायचे नाहीत, खेळायचे नाहीत, मग थांबून तर तिथं उपयोग काय म्हणून लवकरच आलो आम्ही. आणि शूट पण असं बाहेर जाऊन करता येत नव्हतं ना, शेतात असं बसून कुठं तर फिरायला जाऊन बाहेर जरा वेगळ्या जागी जाऊन करायचं येत नव्हतं. मग म्हटलं चला आता घरी जाऊनच मग घरातली कामं करत करत तुम्हाला सांगूया आता काय करायचं. पाऊस आहे तर सगळं आहे, त्यामुळं पाऊस ज्या वेळेला पण येईल त्यावेळी पावसाचं स्वागत केलं पाहिजे. जिथं पाणी नाही तिथं पावसाची किती वाट बघतात आणि पाण्याची किती किंमत असते ती पाणी नसणाऱ्यांना माहीत, असणाऱ्याला काय माहीत नसते पाण्याची किंमत. पण पाणी ज्याला नाही आहे ना, बारा महिने पाणी कमी असतंय, त्या लोकांनाच माहीत पाण्याची किंमत कशी असते. किती एवढ्या एवढ्या जगपर्यंत एवढ्या एवढ्या भांड्यापर्यंत भरून ठेवायला लागतंय त्यांना. मला पण माहीत आहे, मी आमच्यात कधी कोण यायचं म्हटलं ना त्या दिवशी बरोबर पाणी गेलेलं असायचं. आणि आमचं जुन्या घरी काय व्हायचं, दोनच रूम होत्या. दोनच रूम असल्यामुळं पाणी पण साठवा ठेवायला कुठं जागा नव्हता एवढा जास्त. तरी पण मी काय करायची, अशी छोट्या छोट्या कळशा, छोटे छोटे टीप आणि छोटे छोटे प्लास्टिकची जी कॅन होती ना ती भरून ठेवायची एक्स्ट्रा. अचानक कोण आलं तर पाण्याला अपघात होऊन. आणि बरोबर त्या दिवशी पा पाण्याची हाल झालेला असायचं. आणि हाल झालेलं असतं असायचं. आणि कसं व्हायचं, तिथं बोरिंगची काही सोय नव्हती आम्हाला. आता इथं कशी आमची बघा इथं बोरच आहे. हे बघा ही जी फरशी आहे ना याच्या खाली बोरच आहे. पण ही घरातली बोर पाडल्या पाडल्यावरच आम्ही सुरुवात केली घर बांधायला हे सगळं. त्याच्या आधी काय आम्ही केलं नव्हती. बोर पाडली होती आणि इथं हे बघा ते कोपऱ्याला एवढं शेड होतं, एवढं शेड होतं. तर शेड मारलं, लाईट घेतली, बोर पाडली आणि मग घर बांधायला सुरुवात केली ती. तर तिथं कसं व्हायचं, बोर नव्हती, तर पुऱ्या कॉलनीची एकच बोर होती. आणि ती पण कसं व्हायचं, पाण्याची किंमत काय आहे ते आम्हाला पण माहीत आहे. ते पण कसं व्हायचं तुम्हाला सांगते, हे नंबर असायचं, सगळेजण सात आठ सात आठ भांडी का नाही, मोठे मोठे भांडी, कोण बारके छोटेसे ड्रम असायचे, निळे ड्रम असायचे, ते ड्रम, पातेली, कळशा, टीप, हे सगळे नेऊन एक एक घरातले दहा दहा भांडी असायची. तर असं ना पहाटेच्या चारपासनं तीनपासनं नंबर लावून ठेवलेले असायचे. लाईट गेलेले असले, ज्याला माहीत होईल ती लगेच आणून ठेवायची ना, ज्याला माहीत होईल ती नऊ लगेच आणून भरून, कोणाकोणाला माहीत नाही ती सकाळच व्हायची. आणि मग त्याला पाणी भरूच तर ना बाराच वाजायच्या, नळाचं पाणी नसायचं. मग बोरिंगचं पाणी म्हणलं की सगळ्याचं पाणी बारीनं घेतलं तर भांडणं लागत नाहीत. तर आम्ही काय करायचो, असं नंबरच लावून ठेवायचो कळशांचं, असं वळीनं सगळ्यांची, जे जे त्याची आपली आपली भांडी एका जागेला ठेवा, नंबर लावून सगळ्यांची एकामागं एक, तर असं करून ठेवायचं. भांडणं कधी आमची झाली नाहीत कधी त्या पाण्यामुळं. म्हणजे कसं एक एक पाण्यामुळं भांडणं करतात, आम्हाला द्या आधी, आम्हाला द्या आधी, असं नाही. एखाद्या क हे अडचणीला आम्ही एक एक कळशी मधनं मधनं कुणाला तरी लईच जरूरत असेल, सकाळचं काम म्हणल्यावर पाणी लागतंच लागतं, हे सगळ्याला माहीत असतं. तसं एकमेकाला द्यायचो मधनं मधनं जे जे त्याच्या बारीमध्ये, पण भांडलो कधी नाही. तर तीनपासनं जे चालू असायचे नंबर ते बारा दोन वाजताना सगळे कामं होस तर बोर चालूच असायचे. आणि ती बोर एवढी आमची चांगली होती ना तिथली पण, तर एवढं पाणी असायचं त्या बोरला पण. पण त्या बोरचं कधी पाणी आम्हाला कमी पडलं नाही. आणि कॉलनी अशीच मोठी मोठी कॉलनी होती, मग सगळीच्या सगळी त्या बोरला पाण्याला यायची आणि तिथं भरून नंबर लावून व्यवस्थित एकमेकाची म्हणजे काळजी घेऊनच करायची, कोणाला असं म्हणजे दुखवायचे नाहीत, भांडायचे नाहीत. त्यामुळं असं पाण्याची किंमत करायची, पण दुसऱ्याची पण किंमत केली पाहिजे, भांडलं नाही पाहिजे. एकमेकाला मधनं एखादी कळशी एखादं बादली भरून दिली तर काही बिघडत नाही. तर असं आम्ही ना विचारपूर्वक एकमेकाला द्यायचो. आणि पेज पाणी जर असलं ना माझ्याजवळ, तर आमच्या शेजारी पण पेज पाणी मी एक्स्ट्रा भरून ठेवायची ना, तर एखादी कळशी न्यायला माझ्याकडं पोरांना लावून द्यायची, काकूच्यात असते पाणी प्यायचं, तर एखादी कळशी पेयपुरते आणा. बोरिंगचं मग वापरायला ठेवायचो आम्ही, आणि प्यायचं पाणी एक्स्ट्रा असल्याला मग एखादी कळशी मागायला आलं की द्यायचो, आणि एखादी कळशी आपल्याला ठेवायचं. असं नाही की आपल्याला मोकळं आणि त्यांना हे, आणि त्यांना नाही म्हणायचं, एक दोन तीन कळशी असल्या तरी एखादी द्यायचो. तर असं आमचं म्हणजे एकमेकाला सहभाग असायचा, म्हणजे कुठल्याही एका ह्याच्यात. कचरा पण दारातला जर मी गावाला गेले असले, कोण नसलं असलं तर ती आमच्या दारातलं सगळं झाडून काढायची एकमेकाच्या विचाराने. त्यांच्या दारातला पण कचरा इकडं जर आला जरासा तर झाडून चकाचक ठेवायची. त्यांना माहीतच होतं माझा दरवाजा चकाचक असतो, तेव्हा आमच्या दारात काही कधी कचरा केला नाही. रस्त्यावर बी असलं ना तरी पण रस्त्यावर पण कधी एकमेकांना कचरा असा ढकलला नाही, म्हणजे खोटं वागलं नाहीत कोण. सगळे आपापलं जरासं चार बोटं इकडंच येऊन एकमेकाच्या दारातलं झाडून चकाचक करून स्वच्छ परिसर ठेवायचो आम्ही सगळेजण. तेव्हा असं आम्हाला म्हणजे एकमेकाची काळजी. आणि मी कुठं गेले तर तुळशीला अगरबत्ती लावणं हे असं सगळं व्यवस्थित करायचे सगळेजण.
त्यामुळं ना एकमेकाची आम्ही लई काळजी घ्यायचो. कुठं गेलं तर एकमेकाला सांगून जायचो की जरा लक्ष असू द्या असं तसं. एकमेकाला काही पण अडचण असली तर सांगायचो. आपल्याला जास्त काय होत नसलं मदत, फक्त एवढीशी थोडीशी पण मदत केली, ध्यान ठेवायची, या एकमेकाच्या दारात कचरा न जायची, एकमेकाच्या दारात कचरा नाही पडला पाहिजे, ह्या जर विचार केला तर सगळ्यांनी किती म्हणजे दुनिया सुंदर होऊन जाईल. भांडायची गरज लागत नाही, भांडायला लागत नाही. काही जलम एकच आहे. ह्या जन्मात येऊन जर सारखंच जर भांडलं माणसानं कोणाच्या ना कोणासंग तर ते जलम व्यर्थच आहे आपला, आपला जन्मच व्यर्थ आहे. त्यामुळं ना जन्मात येऊन जर कसं वागायचं काय करायचं जर माणसाला माहीत असलं ना तर त्या गोष्टी चांगल्या गोष्टी नक्की करत राहावं माणसानं. आणि स्वतःला पण संकटात टाकावं नाही, स्वतःला पण स्वतःची पण काळजी घ्यावी आणि दुसऱ्याची का काळजी घेतली पाहिजे. तर असं आम्ही ना एवढासा कचरा जर आला तर लगेच एकमेकांच्या चकाचक करायचं की मला पण आवडत नव्हतं आणि मी पण त्यांना सांगायचं माझा त्रास आहे का तुम्हाला, तुम्ही पण आम्हाला त्रास देऊ नका, तुम्ही पण चांगलं राहा आणि आम्हाला पण चांगलं राहू द्या, असं माझं सगळ्याला सांगणं असतंय. मग पाहुणे असू द्या, परकी लोक असू द्या, कारण की आपण कुणाला त्रास देत नाही, आपल्या कामात राहतो. दिवसभर काम कमी असलं ना तर काहीतरी वेगळं काढायचं, कपडेगाडी करायचं काढायचं, आणि काहीतरी एक्स्ट्रा धूळ कुठं लागलेली आहे ती पुसून काढायचं, नाही एक्स्ट्रा काय झाडात कचरा झाला तर ती काढायचा, झाडात माती कमी असली तर तिथं माती भरायची, आणि झाडाच्या फांद्या खाली आल्या असल्या तर ते तेवढ्याच कट करून प्लेन असं ठेवायचं. नाही तर काय होते, हे बघा आता कट केलेलं आहे खालनं सगळं आणि माती पण भरलेलं आहे. ते गॅसमुळं तेव्हा तिथं गॅस पाईप लावले ना त्यामुळं तिथं तेवढा खड्डा आहे हे बघा. तर असं सगळं स्वच्छ ठेवायचं. आणि ही बघा ही चटणीला आणलेल्या मिरच्या होत्या ना, ते ही मिरच्या टाकल्यामुळं बघा इथं रोपं किती आल्यात, तरी कमी झाल्यात रोपं. म्हणजे मध्ये काय झालं, ही गॅसचे पाईप आल्यामुळं हे सगळं इथं पसारा ठेवला होता, त्यामुळे हे सगळं मी रोपं वाळून गेल्यात. आणि ते मिरच्या येत पण नाही त्या, म्हणजे कसं ते हायब्रेड असतात ना त्यामुळे येत नाही. देशी असलं तर मग ते मिरचीचं रोप येतं पण आणि मिरच्या पण लागत्या त्या. तर आता आल्यात इथं, तर ह्यातले ते चार पाच नेऊन लावणार आहे वर टेरेसवर. बघूया आलं ना तर तुम्हाला नक्की सांगेल. हे बघा इथं एक मोठं दिसते का, हे पण मिरचीचंच आहे. तर झाडातल्या फांद्या खालच्या कट करायच्या, खालचा पसारा कमी करायचा झाडातला, म्हणजे काय होतं साप विचू हे असल्या अडचणीमुळे बसत नाही. आणि हे कसं आहे, हे आता मी घेऊन जाणारच आहे, त्यामुळे इथलं पण मोकळं होणार आहे. ही कॅन आम्हाला भरून लागते, पाणी आलं की मटका, इकडे एक कळशी आणि हे भरून ठेवायचं. म्हणजे पाणी गेलं तर दोन दिवस निवांत पाणी. अचानक पावसाळ्यात पण खडूळ पाणी आल्यामुळे पाणी बंद करतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असणार आहे. तर कसं होतंय हे बघा, हे असं पाणी खडूळ झालेलं असतं नळाला, पाऊस आला की नदीचं सगळं पाणी हलवून गेलेलं असतं ना ढवळून, तर तीच पाणी आपल्या टाकीत पण, मोठ्या टाकी असतात त्यात पण जात असते आणि त्या टाकीतनं आपल्याला सप्लाय होत असतं ना पाणी. तर ते काय होतंय पाणी सगळं असं झालेलं असतं कलर. तर मग दोन दिवस आम्ही काय करतो, हे असं एक्स्ट्रा पाणी जे कळशा आत पण भरून ठेवलेल्या असतात, आत पण सात आठ कळशा भरलेल्या असतात, बाहेर पण एवढं भरून ठेवलेलं असतं पेज पाणी. तर दोन दिवस सहज जाते. तर मग हे असं पाणी पिऊन आपल्याला काय होतं, संडास उलटी हे असं सुरू होतंय. तर असलं पाणी न पिता ना एक्स्ट्रा भांडी असली तर पावसाळ्यात नक्की एक आपलं काचासारखं जर पाणी असलं तर पावसाळ्यात ना पाच सहा भांडी एक्स्ट्रा भरून ठेवली, झाकून व्यवस्थित ठेवली. आता हे बघा माझं कसं भरून ठेवलं आहे, इथं पॅक करून ठेवलेलं आहे कॅन, हे बघा हे पण बघा कसं कुकर कुकरचा डबा लावून असं पॅक करून ठेवलेलं आहे. तर असं व्यवस्थित भरून ठेवलं का नाही, मग दोन दिवस तरी आपला समजा पाणी गेलं असलं तर कधी कधी दोन दिवस येतच नाही पाणी. त्यावेळेला काय होतंय, ती पाणी कामाला येते ते असं भरलेलं. मग त्यावेळेला आम्ही असं खडूळ पाणी पित नाही, कारण की काय होतंय ते आपण थोड्याशा आळशीमुळं आपण भांडे असून पण नाही भरले आणि मग ते खडूळ पाणी आपल्याला प्यायला लागतंय. आणि आपण बाहेर जाऊन रोजचं दहा रुपये पाणी आणण्यापेक्षा नळाचं पाणीच व्यवस्थित जपून ठेवलं, काचासारखं असतंय ती, आणि मग घरात वापरलं चालतंय आणि शरीर पण आपलं चांगलं राहते आणि तब्येत पण आपली बिघडत नाही. असं खडूळ पाणी पिल्यावर आपल्याला उलटी द दस्त होणारच ना, उलटी दस्त होणारच. मग त्यामुळं दस्त उलटी नाही लागायसाठी ही काळजी घ्यायची आपल्याला. पाणी असं भरून ठेवायचं कळशा, हे अशा कळशा भरायचं, एक्स्ट्रा भांडी भरायचं, मटका भरायचं, आत किचनमध्ये पण जेवढे असतील तेवढे भांडे भरून ठेवायचं झाकून व्यवस्थित. त्यामुळं काय होते, आपला परिवार पण चांगला राहतो आणि आपण पण तब्येत आपली पण चांगली राहते. आणि दवाखान्यात किती पैसा घालणार ना, पैसा किती कसा कमवायला लागतो ते आपल्याला माहीत आहे, कसं किती कष्ट घ्यायला लागतं, काय काय करायला लागतं. मग आपल्या घरात आपल्या चार पैसे येतात आणि त्या चार पैशाला असं दवाखान्यातच घातलं तर उपयोग नाही ना. आणि आपल्या माणसांचं पण हाल होतंय. दवाखान्यात जायला म्हणजे चेष्टा आहे का, हाल किती होतंय त्या जीवाचं. ते इंजेक्शन लावा, सलाईन चढवा, हे करा, आणि त्याच्यामागे चार माणसं अडकतात, ते आणि वेगळंच. दवाखान्यात पळापळी, लहान मुलांचा हाल. लहान मुलांना तर ह्या मोसममध्ये आता सुरुवात झाली म्हणलं की डबल डबल कपडे फुल घालणे आणि कानाला बांधणे, ही काळजी जर घेतली ना तर लहान मुलांना पण सर्दी खोकला अजिबात काय होणार नाही. त्यामुळं ना हे ह्या जे छोट्या छोट्या जे आपल्या जीवनातल्या ह्या आवश्यक आवश्यक आपल्या जे जीवनात लाग लागणाऱ्या आणि काळजी घेणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या केल्याच पाहिजे. त्या काळजी घेणाऱ्या गोष्टी जर लक्षात ठेवल्या ना तर आपल्याला मुलांना सर्दी खोकला झाला, छोट्या मुलांचं किती हाल होतंय, ते रडत्यात, मग त्यांचं दुखणं आपल्याला बघवत नाही. मग ते ना त्या काळजीपोटी आपण ह्या मोसम लागला म्हणलं पावसाळा, पावसाळा थंड की पोरांना कानाला अजिबात कानाचं काढायचं नाही. दोन कपडे ठेवायची कानाची, एक घाण झालं की ते धुवायला टाकायचं आणि दुसरं बांधायचं. आणि न टी शर्ट तर लंब्या लंब्या हातोब्याच्या आपल्या असत्या त्याच, तर त्या पण टी शर्ट डबल डबल घातल्या, स्वेटर असल्याला घातलं, जपून ठेवलं. आणि पावसाळ्यात स्वेटर आणि पेंटा टी शर्ट काढले आणि मुलांना घातले. आपण पण कानाला बांधून आपलं काम केलं, कारण की आपल्याला पण किती काम असतं हे माहीत आहे तुम्हाला. तर ते आपल्याला पण त्या कामात ना आपण आपली काळजी घेत नाही, पण आपण पण डबल एक्स्ट्रा कपडा घातला अंगावर, कानाला बांधलं आणि मग काम करत राहिलं ना तर आपण आपण सेफ राहिलो तर आपल्या घराची आपण काळजी घेऊ, आपल्या माणसांची काळजी घेऊ. पावसाळ्यात तर रेनकोट एका जागेला ठेवलं सगळे, तर सगळ्यांचीच काळजी होत्या. बाहेर जाणारे पोरं, शाळेत जाणारे, क्लासला जाणारे, कॉलेजला जाणारे, त्यांनी पण एवढी काळजी घेतली पाहिजे की सर्दी खोकला नाही झाला पाहिजे. सर्दी खोकला जर झाला, एकाला झाला तर सगळ्या घराला होतोय. आणि काय होतंय, एवढंच निमित्त लागतंय. आता कशा कशा बिमाऱ्या आल्या त्या काळजीपोटी तर आपण या छोट्या छोट्या गोष्टी ना आपण लक्षात ठेवून केल्या पाहिजे त्या. म्हणजे कसं होतंय, लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत काळजी घेतली ना तर आपला दवाखान्याचा खर्च पण कमी होईल आणि आपल्या ज्या शरीराला यातना होत असत्या त्या त्या यातना पण कमी होत्याल आणि आपला पैसा पण वाचेल.
तर ही आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि आपली वेळ पण वाचेल. आपल्याला असं काय दुखणं आलं, काय झालं, घरातल्यांना झालं तर आपल्याला कसे आवराजून घरातले पटपट काम आवरायचं, पळायचं, पटपट काम आवरायचं, दवाखान्यात नंबर लावायचा, दवाखान्यात वेळेवर पोहोचायचं. मग तिथं कधी कधी दिवस दिवसभर थांबायला लागतं. मग बिना अन्न पाण्याचे घरातली माणसं पण थांबलेले असतात, तिकडं आपण पण दवाखान्यात अडकलेलो असतो. मग ह्या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असल्या ना तर आपण छोट्या छोट्या गोष्टी काळजी घ्यायची. म्हणजे कानाला बांधून ठेवायचं, स्वेटर घालायचं, शाल कांबरायची. बायकांनी तर शाल कांबरली पाहिजे, असं शाल कांबरून काम होत नाही, पण निवडानिवडी करताना शाल कांबरलं आणि व असे फिरायची जी काम असते त्यावेळेला स्वेटर घातलं, या मोठ्या पोरांचे आपले टी शर्ट असतात ते जर अंगात घातली तरी, फुल टी शर्ट घातले गाऊनवर तरी चालतात, साडीवर पण घातले तरी चालतात. आणि नंतर व्यवस्थित आपलं आपली काळजी घेतली की आपण सगळ्याची काळजी घेतोयच घेतोय मग. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ना लई गरजेच्या आहेत, म्हणजे लक्षात ठेवणं आणि करणं. पावसाळ्यात आणि थंडीत सर्दी खोकला एवढा होऊ द्यायचा नाही आणि बाहेर खर्च जे जातोय, जे आपल्या जीवाला त्रास होतोय ना ते सगळा टाळला पाहिजे. ते का सगळे काळजी घेऊन व्यवस्थित टाळून ना ते चार महिनं आनंदात गेलं पाहिजे आपलं. आणि दवाखान्यात बघताय तुम्ही किती हाल होते, हालच्या होऊन पैसे किती जात आहे. आणि डॉक्टर लोक कसे असतात, आता जर मामूली काही गोष्ट असली करायची, सर्दी खोकला जर असलं, हे चेकअप करा, ते चेकअप करा, असं करा, तसं करा, त्यात आपला पैसा इतका नुकसान होतं आणि आपल्याला माहीत नसते का किती लागते काय लागते. आणि डॉक्टरांनाच माहीत असते, थोडीशी बिमारी असली तर ती मोठी पण सांगतात एक एक डॉक्टर लोक. त्यांना काय फरक पडत नाही, गरीब गरीब माणसाचा पैसा आहे का नाही त्यांना काय फरक पडत नाही. त्यांना फक्त दवाखाना मोठे मोठे बांधायच्यात आणि त्यांचे ऐश आराम करायचा आहे. त्यांनी मस्त केले असं हाल, म्हणजे सगळं हाल करून ते डॉक्टर झाले असते ते मान्य आहे, पण त्यांनी पेशंटची परिस्थिती त्यांच्या कपड्यावरनं त्यांच्या वागण्यावरनं पण कळत असत्या. तर अशा गरीब पेशंट लोकांना पण थोडीशी सुविधा त्यांनी मनाने दिली पाहिजे. कारण पैसा भरपूर कमवत असतात डॉक्टर लोक, पण कसं होतंय त्यांनी विचार करत नाहीत गरीब पेशंटचा, या कोणाशी आहे नाही. डिलिव्हरीला अचानक एखादी लेडीज आली, गरीब आली, तर तिच्याशी पैसा आहे का नाही, तिच्याशी कोण माणूस आहे का नाही, तिच्याशी काय अडचणी आहे त्या, तर हे विचार न करताना त्यांनी पहिलं पैसे भरा, पैसे भरा, पैसे भरा, हे पहिलं त्यांनी काळजी, त्यांच्या दवाखान्याचं कसं दवाखाने मोठे मोठे बांधतील त्यांनी हेच काळजी घेतात, त्यांनी पेशंटची काळजी घेत नाहीत. त्यामुळं ना आपण हे आपण हे जे गोष्टी आहेत ना ह्या लक्षात ठेवून आपण जेवढं होईल तेवढं आपली तब्येत सांभाळायची, मग ते बाकीचं देवाच्या हातात, कसं देव ठेवेल तसं राहायचं आहे. फक्त जेवढं आपल्यासंग होईल ते तर आपण काळजी घेतलीच पाहिजे. आणि ही काळजी घेतली तर आपला पैसा वाचणार आहे, वेळ वाचणार आहे, आपला जीव सुखी समाधानानं जगणार आहे. तर आपल्या जीवासाठी, आणि जीव आपला एकच आहे, असं नाही की आपण सगळं करत असतो कामं, एवढी कामं करत असते ना आपल्या जीवासाठी, आपल्या समाधानासाठी, आपल्या संसारासाठी, आपल्या लेकराबाळासाठी, आपल्याला सुखसुविधासाठी आपल्याला गाडी घ्यायची असते. पण गाडी पण घेऊन जर आपण गाड्या फास्ट चालवल्या आणि हर एक आता इथं जर काम असलं, हर एका गोष्टीसाठी जर गाडी काढली तर मग ते गाडीचं पेट्रोल हे खर्च पण किती असतोय हे सगळ्याला माहीत आहे. मुलांच्या शाळेचा खर्च, आणि घरात किती लागणारा खर्च, सणसूद आला, कोणतं काय जायचं असलं अचानक, लग्नाला जातं माणूस, बाहेर कार्यक्रमाला जातं, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला आहेतच आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याला जरुरीच आहेत त्या. म्हणून आपण जरुरीसाठी काय करतोय, किती धावपळ करतोय, किती पैसा कमवतोय, पण ते पैसा पुरत नाही. ते का पुरत नाही तर आपण ना छोट्या छोट्या गोष्टी, गॅसची बचत, लाईट पटपट स्वयंपाक केला, किचनमधली लाईट तेवढी चालू ठेवली, बाकीच्या सगळ्या लाईटा बंद केला, अभ्यासाच्या खोलीत तेवढं मुलांच्या अभ्यास करताना तेवढा त्यांचं लाईट चालू ठेवायची, बाकीच्या लाईटा बंद करून आपण एकाच खोलीत सगळेजण बसू शकतो. असं नाही की सगळेच लाईटा चालू ठेवले आणि सगळ्या लाईटा चालू ठेवून जिकडं तिकडं, कसं माणसाला बाहेर किती काम असते, किती व्याप असते, किती संकटातनं माणूस सकाळी जात असतोय आणि किती संकटातनं ते संकट पार करत घरी आलेला असतोय. भाक दोन रुपये मिळवून आपल्या घरच्या सगळ्यांची पोटं भरायसाठी, आपल्या घरच्या घा भाकरीसाठी किती काळजी घेतलेली असत्या. तर त्या माणसाला पण धावपळ नाही झाली पाहिजे आणि आपण पण घरात शांतीने राहिलं पाहिजे. तर आपण माणसांनी बी व्यवस्थित गाडी चालवणे, काळजी घेणे. आता गाड्या एवढ्या झाल्यात ना की ॲक्सि ॲक्सिडेंटचं प्रमाण एवढं वाढलं आहे की माणसाचा घरी यायचा भरोसा नाही की घरी आपण व्यवस्थित येतोय का नाही. लेडीज असू द्या, जेंट्स असू द्या, मुलं मुली असू द्या, कसं झालं धावपळीमुळं सगळ्यांना जिकडं तिकडं सुखसुविधा पाहिजेच पाहिजे असं झालं आहे. पर सुखसुविधा असू द्या, सगळ्याला गरज असते, माणूस आहे म्हणल्यावर सगळ्याला इच्छा असते, त्या सगळ्याला मन किती दुख किती आपण काटकसर करणार ना, मनाला थोडं तरी खुश करायसाठी, थोडं तरी आपल्या जीवासाठी आपण चांगलं वागत असतो, चांगलं हाऊसमौस करत असतो. पण ती करत करत ना मुलांना आपल्या म्हणजे आपल्याला पण संकट नाही आलं पाहिजे. असं हे आता रस्त्याने जातो येतो आपण, ते आलं नाही पाहिजे, संकट आले नाही पाहिजे ते. तर त्या सगळ्या काळजी घेऊन ना आपण सगळ्या गोष्टी बचत करू शकतो आणि आपल्या जीवनाला सुखी समाधान देऊ शकतोय. थोडं करून त्यातनं पण आनंद घेता येते. असं नाही की धावपळीच्या जीवनात त्याने एवढं कमवलं म्हणून आपल्याला बी कमवायला पाहिजे, आणि ते आपल्याला कमवणं अशक्य असतंय. आपण म्हणतोय दुसऱ्याला बघून कधीच मोठं व्हायचं नाही, दुसऱ्याला बघून आपण चांगलं शिकायचं, दुसऱ्याला बघून आपण हळूहळू मोठं व्हायचं. एकदम मोठं होय जाऊन का नाही होतंय, संकटात पडतं माणूस. मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, मोठी माणसं असू द्या, मोठ्या माणसाला काय होते, घरात काय कमी पडायला लागलं की बाई जर वरड म्हणजे घरातली जी लेडीज असते तिला जर कळत म्हणजे तिचा टेन्शनमुळं ती बडबडणार, मग बाहेरच्या माणसं म्हणजे कामाला जाणारा माणूस असतो ते म्हणणार चला घरात पुरत नाही, भांडणं लागतात, म्हणून आपण आणि काहीतरी होऊया, काम करूया. मग काम करायचं जाऊन काय करते, न विचार करता जे डिसिजन आपण घेतलेला असतो, निर्णय घेतलेला असतो की हे काम करूया, ह्यांना चार पैसे घरात येते, असं नाही. काम हे कसं असते ती पण काम विचारपूर्वक करायला लागतंय. ह्या कामातनं आपल्याला ह्या कामातनं आपल्याला दोन रुपये मिळू दे, पण ती दोन रुपये कुठं नुकसानचं या कोणाच्यापासनं व्याजानं या कोण काय म्हणले म्हणून कुठंतरी अडकावून चार पैसे येईल ह्या लालचीनं दोन पैसे आपलं अडकवायचं आणि चार पैशाच्या लालचीनं ना आपण संकटात जात राहतो. ते आपल्याला कळत नसतंय की आपण संकटात चाललो आहे, पण ते पण लक्षात ठेवून करायचं. दोन पैसे आहे ना, त्या दोन पैशाला आपण समाधान कसं जगेल हे पण बघायचं आणि चार पैसे वाढतील हे पण बघायचं, पण संकटात न पडता. नाही तर कुठं कर्ज काढ, कुठं काय कर, कुठं व्याजाने घे, कुठं लोकांनी ते फायनान्स आणि हे न ते न काहीतरी असते. आता व्याप लय वाढले ती, पण त्या व्यापामुळं आपण माणूस काय होतंय, आपल्या सुखसुविधासाठी ना, आपल्या सुखसुविधासाठी आपण ते व्याप वाढवून घेतोय आपल्या जीवाला आणि ताण घेऊन आपल्याला टेन्शन ना, आपल्याला लई गोष्टी आपल्याला आपण म्हणजे जेवढं समाधान देतोय ना त्याच्या डबल टिबल पटीनं टेन्शन देत असतोय. आपल्याला वाटतंय की हां चला आपल्या हाऊस झाल्या, आपल्याला पैसा आलाय, आपण हे करूया, आपण ते करूया, आपण पैसा काय फेडता येईल, काम करून फेडता येईल. तसं होत नसतं. ते काय होतंय, आपल्याला वेळ कमी पडत असतो, या वेळ कमी पडत असतो या. तर कसं होतंय, आपण म्हणतोय की चला आपल्याला पैसा कमवायचा आहे, मग खर्चायला काय झालं, असं नसतंय. खर्चताना लय वेळ, पैसा ये येताना लय वाटतो, पण खर्चताना ना माहीत पडत नाही कधी खर्च झाला, कधी संपला आणि कुठं गेला हे कळत नाही. त्यामुळं ना पैसा विचारपूर्वक खर्चाय पण लागतो, विचारपूर्वक कमवाय पण लागतो आणि विचारपूर्वक त्या कामाचं आपल्याला आपल्या जीवनात चांगलं समाधानाने जगता आलं पाहिजे आणि जगलंच पाहिजे. तर चला आता नंतर आता आणि काकूला आता टाईम नाही, आता थोडासा घरातलं काम करते, भाज्या निवडायचं काय काय आहे ती कामं करून घेते. जरा पाण्याला बंबला जाळ लावून येते, अजून बाकी सगळी झोपल्यात थोडे. सिया विहानला कसं उठलं ना मग स सकाळ सकाळ जसं हवेत फिरत्यात, त्यामुळे त्यांना का नाही झोपलेला असलं की आता सुट्टी आहे तोपर्यंत आम्ही उठवत नाही. चला आता मी पण आता आतली कामं जरा आवरते, पाणी भरलं आणि म्हणलं थोडंसं तुमच्या संग बोलूया, राहिलं की राहून जातंय. आणि आम्ही पण कसं तुम्हाला सांगते, आता ही दोन पिशव्या आत्ता घ्यायला लागलो आहे. आधी आम्ही अर्धा लिटरमध्ये दिवस दिवस काढायचो. ह्या अर्धा लिटर आज सकाळी आणले की उद्या सकाळपर्यंत पुरवायचं. असं म्हणजे सगळ्या गोष्टी बचत करतच आलेलो आहे आणि केल्याच पाहिजे. त्या गेल्या तर आपल्याला ताण नाही राहणार. नाही ता बचत केलं तर मग आपल्याला ताण किती वाढणार की हां चला ते एवढं एक एक लिटर दूध घेतात लोकं, मग आपण का नको, आपण कधी खाणार पिणार, हे नाही. आपण चटणी भाकरी खाऊन पण खुश राहिलं पाहिजे. आता मी आत्ता घ्यायला लागल्या, पुरं आयुष्य माझं अर्धा लिटर दूधमध्ये गेलं. अर्धा लिटर एक माप, कधी कधी तर आम्ही काळा चाय पण पिलेला आहे, असं नाही की काळा चहा नाही पिलो. आणि आत्ता पण शेतात गेलं दूध नसलं तर आम्ही काळा चहा करून पितोय, असं काही नाही. पण असं विचारपूर्वक सगळं करायला लागतात गोष्टी. त्यामुळं नाही माणसानं दुसऱ्याकडे बघून त्यांचं जास्त आहे, आपलं कसं वाढेल आणि संकटात जीवाला टाकायचं नाही, हेच माझं म्हणणं आहे. बाकी काय आहे म्हणणं नाही. आणि कसं असतंय, मला कसं वाटतं माहिती आहे का, मला चांगल्या गोष्टींना सांगूच वाटते त्या. किती काय केलं ना तुम्हाला काय ना काय चांगल्या गोष्टी सांगू वाटते त्या. जसं मला लक्षात येईल तसं मी चांगली गोष्ट सांगायचा प्रयत्न करते. आणि बघत जावा व्लॉग आणि मला कमेंट करत जावा. कमेंटमध्ये काय होते, कुठल्या गावाला माझा व्हिडिओ जातोय, कुठल्या गावाला कुठल्या गावाची लोकं सगळे बघतात आपले यूट्यूब फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि इन्स्टा फॅमिली. तर सगळ्या मुलाबाळांना माझ्याकडून दोन गोष्टी चांगल्या मिळत असल्या तर मी सांगत जाईल. मला आवडतं सांगायला. मला कसं वाटतं की माझी जशी मुलं काहीतरी चांगलं करून हळूहळू ह्या ह्याच्यापर्यंत आल्यात, तशीच सगळ्यांची मुलं ना, मुलं मुली अशा चांगल्या गोष्टी ऐकून, नाही आई आईवडिलांचं ऐकत, पण तुम्ही असं छान छान व्लॉग जर असले तर बघत जावा. कोणाचे पण असू, माझं मी म्हणते नाही, मी म्हणत नाही की माझंच बघा, पण दुसऱ्याचं कोणाचं पण असलं तरी बघत जावा. पण एवढा पण वेळ द्यायचा नाही फोनला की दिवस रात्र फोनच बघताय आणि आई एकटीच काम करत्या, वडील एकटंच काम करतात आणि आपण फक्त फोनच बघतोय, फोनवर एंगेजवर राहतोय, फोनमध्ये जे दिवस दिवस घालवतोय, असं नाही करायचं. आपल्याला वेळ देऊन थोडासा फोन पण बघायचा, थोडंसं चांगल्या गोष्टी पण घ्यायच्या आणि मग त्यातनं सगळ्या गोष्टी करून आपल्याला लई वेळ आपल्या आईवडिलांच्या कामात हात हात लावण्यात घालवायचा, शाळा शिकण्यात घालवायचा, कामं करण्यात घालवायचा, नवीन नवीन कामं शिकायची. तर मुला मुलींना हेच माझं सांगणं आहे की छान छान व्लॉग असतील तर बघत जावा, काकूला कमेंट करत जावा आणि काकूला सांगत जावा कुठल्या विषयावर बोलायचं ती विषय पण मला कमेंटवर सांगत जावा. मी नक्की त्या विषयावर मला जर थोडासा अनुभव असला तर त्या विषयावर पण मी सांगत जाईल. फक्त मला कमेंटवर सांगायचं की ह्या विषयावर काकू बोला, मग मी नक्की बोलणार तुम्हाला आणि नक्की सांगणार. तर चला आता जाऊया. हे बघा पाऊस किती पडायला लागला, हे बघा, असं वाटत नाही नाही की आता मे महिना आहे अजून. हे बघा पाऊस, भरपूर पाऊस लागला आहे. त्यामुळे मधनंच पापड करायचं बंद केलं आणि जे तेवढे दोन दोन जे प्रकारचे पापड केले ना, शाबूचं आणि चिप्स, तेवढंच केलं आणि बंद केलं. पाऊसच लागला आणि तेवढा टाईम पण नव्हता मला. तर चला आता पुढच्या वर्षी एप्रिलला लवकरच सुरुवात करायची, म्हणजे एप्रिलच्या एंडपर्यंत सगळे पापड येऊन आपल्याला पापड खायला मिळतात वर्षभर. तर चला जे बघा तिकडं कुठं काय दिसतंय का, पावसामुळे रस्ता सगळा शांत शांत आहे बघा. हे बघा. शांत एकदम. ते एक चांगलं आहे की थोडे दिवस अजून मुलांना सुट्टी आहे, थोडंसं मुलं आराम करतात, नाही तर सकाळ सकाळ धावपळीत अशा पावसात जातात ना, तर आपलं दिवस तर आठवतात आठवत, पण त्यांची जास्त काळजी लागते मला. तर छोटे छोटे मुलं जातात ना, ते बघून जास्त काळजी लागते. तर मुलांना व्यवस्थित शाळेत सोडून व्यवस्थित त्यांना सांगून येत जावा आणि लवकर जात जावा आणायला. पण आम्ही पण लवकर जातो, कधी कधी उशीर झाला तर काळजी लागते, सियाला कधी आणायचं, सियाला कधी. तसं आम्ही लवकरच जाऊन थांबतोय, दोन मिनटं थांबलेलं चालतंय. थांबून आपल्या लहान मुलांना घेऊन येत जावा. कसे असं दिवस चांगले ते लोकं चांगले ते एकमेकाची काळजी घ्यायला लागत्या आणि काळजी करत जावा. चला.